भगवान श्रीकृष्णांचा जन्माचा प्रसंग याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असे म्हणतात. T व्ही इ एस किड्स कॅम्पस शाळेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. शालेय विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णासह विविध देवी देवतांची वेशभूषा करून नृत्य नाट्य सादर केले. भगवान श्रीकृष्णांचा जन्माचा प्रसंग याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असे म्हणतात. T व्ही इ एस किड्स कॅम्पस शाळेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. शालेय विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णासह विविध देवी देवतांची वेशभूषा करून नृत्य नाट्य सादर केले.
है और हमें पानी. पर अरे, पर यह तो उनका कर्तव्य ही है उन्हें खुश करने के लिए. खुश करना है तो भगवान का कीजिए. हमारे पक्षियों को चारा मिलता है, पेड़ों से वर्षा मिलती है और शुद्ध हवा मिलती है.